त्या देवेंद्राच्या पावलावरती पाऊल ठेवून इथपर्यंत माझं येणं झालंय. सुंदर नाटक हो आमच्या मंगळ ग्रहाला करून द्यावे हे उद्दिष्ट होय. कोण हो मंगळ?
या भौमलोकात आपलं येणं झालंय. ही मंगळ देवता आपलं स्वागत करते.
नमो नमः.
आपला परिचय
धनुकुल सम्राट सुमाली.
सुमाली म्हणजे ज्यांचा खल काही क्षणापूर्वी इथं उलगड झाला होता तेच आपण दैत्य होय.
होय. हा सत्य.
मला सांगा, स्वस्थानाचा त्याग करून तुम्ही या नभोमंडलात कसे काय?
काय? एकाच गोष्टीसाठी, कारण ज्या आमच्या पूर्वजांचा घात देवतांनी केला त्या घाताचा सूड मला उद्भवायचा आहे आणि म्हणूनच प्रत्येक वेळी त्रयदेवतांवरती आम्ही स्वारी केली, पण यावेळी मनाच्या ठिकाणी निश्चय केला त्रयदेवतांवरती स्वारी न करता नभोमंडळावरती ग्रहमंडळावरती आक्रमण करावं, त्या ग्रहमंडळ आपल्या काबीज करून घ्यावे आणि तदनंतर त्रयदेवतांपर्यंत जावं.
सुमाली दैत्य
काय?
हवं असेल ग्रह सोडून सर्व देवतांच्या पाठीवर चला, पण ग्रहांच्या वाटेला येऊ नका.
हा,
ज्यांना ग्रह लागले त्यांच्या जीवनाचं काय काय होतं तो इतिहास जाणा, नंतर मंगळापर्यंत बोला.
म्हणूनच या ग्रहमंडळ मला माझ्या हस्तगत करून घ्यायचे आहे, म्हणून या ग्रहमंडळावरती मी आक्रमण केलेलं आहे. प्रथम तुमचा ग्रह सूर्य हा पाठीला पाय लावून पळतोय, त्याचप्रमाणे इथपर्यंत जे आले ते तुमच्या देवतांचे अधिपती देवेंद्र.
सुमाली दैत्य, सूर्यदेव पळत नाही, ते उगवताना सुद्धा पळताना मावळताना सुद्धा फिरून येतात, तेव्हा त्यांचा पळण्याचा दिनक्रम चालूच असतो.
काय शाबास. हो,
त्यांचा मोठेपणा सांगू नको. ते जर पळत नसतील तर तुम्ही एका जागेवर स्थिर राहणार.
ते पळाले नाही असं तू म्हणतोय, पण माझ्या मताने ते माझ्याशी युद्ध करताना पळून गेलेले.
काय झालं माहिती आहे?
काय झालं?
तुमच्याशी युद्ध करताना काही क्षण एका जागेवर युद्ध करताना थांबले, आपल्या कर्तव्याची जाणीव झाले म्हणून पुढे पळाले, घाबरून गेले.
हा हा शब्दाने शब्दाच्या कैची जकडबंद करण्याचा प्रयत्न करू नकोस.
कारण असुरांपेक्षा देवतांच्या माती जबाबदारी आहे आणि जबाबदारी घेऊन एका जागी राहू शकत नाही, आणि ती जबाबदारी त्या बारा आदित्यानं नटलेल्यानं पूर्ण केली नसेल तर तुम्ही विचारणार नाही, सूर्यदेवांना मी विचारणार नाही, हे राजा विचारणार.
हा मंगळ,
यांना विचारायची सवय आहे.
तुला मी आजच ओळखत नाही, कारण शब्दाचे खेळ करणं हे तुला जन्मतः प्राप्त झालेलं आहे.
हा,
ते शब्दाचे खेळ माझ्यापर्यंत करू नको जसं माझं तुला म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, सूर्यदेव पळाले नाही असं तू म्हणतोय, महादेवतांचा अधिपती आश्रयाला तुझ्या जवळ आलाय, तो काय म्हणून आला?
याला कारण आहे, त्यांनाही तशी पळायची सवय नाही.
काय? हो
आधी ते पाहता दुसरा पळतो काय, नंतर आपण काढता पाय घेतात.
हा
आणि तो सुद्धा कशासाठी घेतला?
कशासाठी?
सेनापती जवळ ते आले, त्यांना युद्धात जाणीव झाली.
हा
युद्धाचा सेनापती जर प्रमुख नसेल तर राजा किती शूरवीर असून चालत नाही हे त्यांना समजलं, म्हणून ते मागे आले. कर्तव्याची जाणीव आहे.
मंगळ ते पळत नाही असं तू म्हणतोस, प्रत्येक वेळी पळून तोच जातोय.
काय माहिती आहे, देवराज जर खऱ्या अर्थानं खरेच पळाले असते तर मी त्यांच्या मागे पळालो असतो.
काय वा,
कारण जिथं आपला स्वामी आहे, मी स्वामी भक्त आहे. स्वामीची सेवा करणं हे नोकराचं काम आहे.
ते गृहमंडळाचं रक्षण करण्यासाठी आलेले. प्रथम आक्रमण मी गृहमंडळावरती केलं म्हणून ते तुम्हाला सूचित करायला आले होते आपल्या भाऊरायाला, पण तिथं काही त्यांना शक्य झालं नाही.
अर्यमान, अंशुमान, त्रोष्टा, धानु, पर्जन्य, पुषण, भग, मित्र, वरुण, इंद्र अशी ज्याची रूप आहे तो आदित्य म्हणजे सूर्य आहे आणि सूर्याच्या रूपात इंद्र म्हणजे आहे. तेव्हा दोघे मिळून तुमचं काय चंदन करतील, वंदन करायला हात राहणार नाही.
ए चंदन करण्या एवढा हा दूधकुळा सुमारी नव्हे. या तुमच्या गृहमंडळावरती पाताभोराचा त्याग करून ज्याने आक्रमण केलं, या गृहमंडळात ज्याने हाहाकार माजवला तो सुमाली दैत्य तुमच्या नेत्रासमोर उभा टाकलाय.
आक्रमण करणं हे सोपं असेल पण निभावताना ते कठीण होऊन बसेल.
शाबास, चालेल. स्वतःच्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावरती या नभमंडळाला आपलं ज्यावेळी करून घेईल.
पण मला एक सांगा, आजच तुम्ही नभोमंडळामध्ये स्वारी केला, तुम्ही आजच आधी मला नव्यानं दिसलात
काय हा शाबास, हा प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार आहे.
आणि म्हणून म्हणून तुम्हाला मी मी तुम्हाला असं का म्हणालो तुम्ही नव्यानं दिसलात, त्याला कारण आहे, या मुद्द्याशी कारण आहे.
काय हा काय
कारण तुमचे गुरु दैत्य गुरु शुक्राचार्य ठरले.
होय,
अल्प बुद्धीच्या मस्तका रवरवणारे अविचाराचे किडे हे दैत्य गुरु शुक्राचार्य सोडू दिसतात. त्यांना हात मिळून आला ते काय?
हा नवीन चेहरा इथं दिसतो असं तू म्हणतोय.
हा, कारण इतरत्र मेले तुम्हाला पुढे केलं आणि आपण तपश्चर्या करत राहिले, तुम्ही मेलात की दुसरे जिवंत करणार.
हा
तुम्ही अग्नीतून जिवंत झालात की कशा झाला तुमच्या तुम्ही ठरवा.
या नवीन चेहरा या पाऊल इथं टाकलेलं आहे, पुढे तो नभमंडळ गाठणारच आहे याची खात्री मला आहे.
हा?
म्हणून सांगतोय, माझं म्हणणं ऐका, या देवेंद्राला मला माझ्या स्वाधीन करा.
देवेंद्र देवेंद्र तुम्हाला का हवंय?
होय,
तुम्ही म्हणता माझे पूर्व देवतांनी मारिले, एकानं भांडण होतं का?
हवाय एकानं भांडण होत नाहीये मलाही मान्य आहे.
मग हा जा जाऊन तुमच्या कुलाला विचारा आणि कुठं तरी बाप मेल्यानंतर पोरानं सुधरायला हवं, तुम्ही अजून सुधारलाच नाही कसे?
आम्ही सुधारणा न सुधारणा आमच्या मनाचा प्रश्न राहिला, पण ज्या आमच्या पूर्वजांचा घात तुम्ही केला, आमच्या बापाचा घात केला, त्या घाताचा सूड ज्यावेळी तुमच्या माती आम्ही उद्भवू तेव्हा नंतर पुढचा विचार करू.
काय माहिती आहे, देवराटी सुरळीतच राहणार आहे.
काय हा
यांना तुम्ही जर घेऊन गेलात तर त्यांच्या जागी दुसऱ्या तपस्या कोण बसणार आहे? तुम्ही किती किती इंद्रांना घेऊन जाणार आहात?
किती इंद्र बसवा, जेवढे इंद्र तुम्ही त्या राजगादीवर बसवाल प्रत्येक इंद्राला हा सुमाली घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
आतापर्यंत प्रत्येक नेण्यासाठी आले होते, ते प्रत्येक आले, ते प्रत्येक जणच मेले.
हा शाबास.
म्हणून तुम्हाला सांग, पण तुम्हाला इंद्रच का हवाय?
हा मरणारा नव्हे एकाच गोष्टीसाठी, कारण या स्वर्ग साम्राज्याचा अधिपती तोय. सारे ग्रह सारे देवता त्याच्या अधिपत्याखाली तुम्ही वावरताय. तो जर आमच्या स्वाधीन झाला तुम्ही नक्कीच येणार आहात.
असुराज इंद्र ही व्यक्ती नव्हे, ते एक पद आहे, पद.
काय?
आणि पद भूषवण्यासाठी तेवढा शास्ता लागतो.
हा
काशी क्षेत्रात जाऊन ज्याने शतयज्ञाची सांगता केली, सोमयागासारखा महायाज्ञाने पार पाडिला, तेव्हा सारे देवता त्यांच्यावर प्रसन्न होऊन इंद्र पद त्याला दिलंय.
हा
तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, जन सो कष्टानं जे मिळविलं ते बळजबरदस्तीनं असुराज आपण कधीही मिळवू नये, ही माझी प्रामाणिक सद्भावना आहे.
काय? ते माझ्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावर तुम्ही मिळवणारच आहे.
हा,
मला भक्ती करण्यावर माझ्याजवळ वेळ नाही म्हणून सांगतोय. माझं म्हणणं आहे का याला स्वाधीन करा.
फुकटचं या जगात काहीच मिळत नाही.
ते मिळवण्याची शक्ती माझी आहे.
जो कष्ट करतो तो कष्ट करतो तोच चमकतो, आणि कष्टाविना येतो तो असाच मागे जातो.
हो,
तुम्हाला पुढे जायचंय, आतापासून कष्ट करायला सुरुवात करा.
कष्ट करणाराच आहे. माझ्या नीती नियमाप्रमाणे मी वागतोय. माझ्या नीती नियमात बदल होणार नाही म्हणून सांगतोय. याला स्वाधीन जर केला नसाल या नवमंडळातील साऱ्या ग्रहांना आत्मसात करून घेईल.
हा,
यालाच काय साऱ्या काय देवतांवरती मात केल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या हाती कधी येणार नाही. हा तुमचा परिणाम सगळा वारुणीचा झालेला आहे. ती मदिरा, ती मदिरा तुम्ही स्वतः म्हणून तुमच्याकडे खेचून घेतला, तुमच्या पूर्वजांना ती खेचून स्वतः जवळ घेतलीच नसती तर तुम्ही असे वेळेवाकडे वागलात नसतात, वेळेवाकडे बोलला नसतात.
हा शाबास. हा
मी कोण, समोरची व्यक्ती कोण, मी आहे कुठे, याचा तंतोतंत विचार असुरा तुम्ही
मदिरा आम्ही आमच्या जवळ स्वतःहून घेतलेली नाही, ती तुम्ही आम्हाला दिला.
काहीतरी सांगत राहू नका.
कारण अमृताची अभिलाषा तुम्हाला होती आणि त्या वैकुंठीच्या नारायणाने हे सारं उभांड रचिलं आणि मदिरा आमच्यापर्यंत दिली.
ऐका ऐका ऐका, काय झालं माहितीये?
काय?
सागर मंथनाच्या वेळी बने बरेच रत्न बाहेर पडले.
हा हा
हलाहल, कामधेनू, उच्च सेवा, ऐरावत, कौस्तुभ, कल्पवृक्ष, रंभा, लक्ष्मी, मदिरा, चंद्रमा, पारिजात, पाचगंध, शंख, धन्वंतरी भगवान आणि अमृत अशी चौदा रत्न बाहेर पडली गेली. त्या चौदा रत्नात प्रत्येक जण ती मदिरा सुद्धा बाहेर पडली. ती वारुणी काय म्हणाली माहितीये?
हा काय?
देव तुम्ही माता स्वीकार करा, देव तुम्ही माता स्वीकार करा.
हा
पण दिसायला कुरूप होती, बोलताना अडखळत होती, कारण ती मदिराच होती.
हा
आणि मदिरा ही अडखळणारच असणारी, अडखळणारी वाचेची आम्ही तिला दूर जुगारून दिली. तेव्हा ती दैत्यांपाशी गेली. दैत्यांना म्हणाली, मी तुम्हाला बलवान करे, मला तुम्ही प्राशन करा. दैत्यांना काही कळालं नाही. देवतेपेक्षा बल मागण्यापेक्षा ती प्राशन केली आणि मदिरा प्राशन केल्यानंतर अडखळत बोलू लागली. म्हणून मदिरेचा प्रभाव जो पितो तो अडखळत बोलतो.
आणि ही जी चौदा रत्न तू सांगितली ती जी बाहेर पडली ती तुम्हा देवतांमुळे फक्त बाहेर पडलेली नाही, त्याला दानवाचंही सहाय्य लागलं होतं, बरोबर ना?
हा हा हो हो,
मग ते दानवांचं जर सहाय्य लागलं असतं मग समान समान वाटणा का नाही केला?
त्यालाही कारण आहे.
असं कोणतं?
ज्या दैत्यांचं साह्य मिळालं, मुखाकडे दैत्य राहिले आणि पुरुषाच्या बाजूनं ते ते आम्ही देवता राहिलो.
हा हा
ज्यावेळी वासुकी सर्प मेरू पर्वतानं घुसळण केली तेव्हा मेरू सर्वजण ओढत नव्हते, काही जण मेरू पर्वत सुद्धा सावरणारे देव होते.
हा
मग ज्यावेळी तुमची ज्यावेळी हात आम्ही हात दिली, देवतांना हात दिली, मेरू पर्वत हा सावरण्यासाठी या, तेव्हा सर्वजण तुम्ही सर्पाला ओढायला का गेलात?
शाबास. मेरू पर्वत आम्ही सावरण्यासाठी आलो.
अरे तो सावरला, तो सावर त्या ब्रह्मदेवानं आणि कैलासनाथानं तो सावरला.
हा
आणि तो जो कोळो म्हणून खाली पडला असता जीवांचा नाश झाला असता. आपल्या स्वार्थापायी आपली रत्न मिळवण्यासाठी जीवांचा नाश होऊ नये म्हणून ब्रह्मदेवानं आणि शिवशंकरानं सावरला.
हा
त्यामुळे तुम्ही का गेलात नाही? तो सावरला नसता तरी मन्वंतरात चौदा रत्न बाहेर आली असती का?
चौदा रत्न बाहेर येण्यासाठी आमचं सहाय्य तुम्ही घेतलात, साम्पत्य बंधुत्वाचं नातं आमच्याशी जोडलात, मग त्या बंधुत्वाच्या नात्यात तुम्ही भेदभाव का केलात?
तुमच्या मतानं भेदभाव असेल पण आमच्या मतानं भेदभाव नव्हे. देवतांची रूप आणि असुरांची रूप वेगळी होती ना?
वेगळी होती.
मग देवतांच्या पंक्तीला असुर रूप घेऊन का बसले? तिथं ते फसले.
असुर रूप घेऊन बसले कारण तुम्ही काय करणार होता हे त्यांनी जाणीलं होतं, म्हणूनच ते असुराचं रूप घेतलं आणि त्या पंक्तीत जाऊन बसले. आमच्या वाट्याला तुम्ही मदिरात देणार होता हे आम्ही असुरांनी जाणलेलं होतं.
म्हणजे तुम्ही मान्य केला, असुरानं रूप घेतली, अर्थात स्वतःचा रूप सोडून दुसऱ्याचा रूप घेणं म्हणजे पापाचरण.
काय शाबास, हे तू तर बोलू नको.
आणि पापाचरण पापाचरण करणाऱ्या वैराग्य स्थान
मंगळ, आम्ही रूप घेतली असं तू म्हणतो, दुसऱ्याचं रूप कोणी घेऊ नये, मग त्या नारायणानं त्या मोहिनीचं रूप का धारण केलं?
त्यालाही कारण कारण ज्यावेळी अमृत वाटणीची वेळ आली, अमृताचा कलश हा असुरांच्या हाती होता, आधी देवतांच्या हाती नव्हता.
असं कोणतं? हा
ऐकून घ्या, असुरांच्या हाती होता.
हा
पण ज्यावेळी अडखळणारी वारुणी म्हणजे मदिरा त्यांना प्राशन केली, त्या वारुणीच्या धुंदीत त्यांना तो अमृत कुंभ सांभाळता आला नाही.
हा
आता त्यातील अमृत जर का उसळून खाली पडलं असेल, प्रत्येक जीव भक्षण करणार आहे आणि त्याने करून काय होणार आहे, प्रत्येक उन्माद माजवणार. तो सावरण्यासाठी देवतांच्या रूपात श्री हरी विष्णू आला तर तुम्ही देणार होतात का? म्हणून ते रूप धारण केलं. हे ओळखता आलं.
याला कारण मदिरा.
अरे दानव तुमच्यापेक्षा अमर होणार होते हे तुम्हाला बघवणार नव्हतं, म्हणूनच ते कारस्थान त्या भगवान विष्णून केलं, त्या मोहिनीचं रूप धारण केलं आणि आम्हाला मदिरा प्राशन करायला लावली.
असुरा, चला मागं फिरा, या मंगळलोकात तुमचा वाद नकोय. आता वाद वाढला जाईल तेव्हा मी तुम्हाला सांगतोय.
मागा जाणार तो केव्हा या नभमंडळातील ग्रहमंडळावर त्यावेळी
मग तुझा शेवट करण्यासाठी मंगळ तुझ्या समोर आहे.
आ न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा, न्याय मागतो मी. आहा विश्व हेची बाग, विश्व त्याचा माळी, विश्व हीच बाग, विश्वाचा तो माळी. अहोरात्र श्रमतो तोच घाम गाळी, अहोरात्र श्रमतो तोच घाम गाळी. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा.
असंख्य दानव तुमच्यावरती आक्रमण.
बस प्रणाम, कल्याण होईल.
देवराज, सेनापती नात्यानं मी माझी कर्तव्य योग्यरित्या पार पाडिली, पण ग्रहांच्या शोधार्थ जर निघाले तर हे फक्त तिसऱ्याच ग्रहांपर्यंत आले. अजून बरेच ग्रह आहे, त्यांच्या वाट्याला कोणी हात मिळवणी करू नये. चला सावध करण्यासाठी, सर्वांना सावध करण्यासाठी.